नमस्कार, जय Maharashtra बुलढाणेकरांनो. आज आमच्या शिवसेनेचे तीसही शिलेदार आणि नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचाराचा नारळ छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता सावित्री, माता रमाई, माता जिजाऊ मासाहेब आणि सगळ्यांच्या आशीर्वाद घेऊन आम्ही आज या सर्वांनी प्रचार नारळ फोडलेला आहे. बुलढाणाचा बुलढाणा शहराचा झालेला कायापालट आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. कोण विरोधक काही किती बोलत असलं तर बुलढाणेकर हा विकास मान्य करत आहेत आणि या विकासाच्या जोरावरच आम्ही आपल्यासमोर या सगळ्या शिलेदारांना विजय करण्याकरता मी आपल्याला विनम्र आवाहन करीत आहे. आज जे बुलढाणा आपण पाहतात हे तर केवळ अडीच वर्षातला मी केलेला विकास कामाचा हा काम आहे, पण पुढच्या काळामध्ये पाच वर्षामध्ये हे शहर कुठल्या कुठे नेऊन ठेवण्याचा हा माझा प्रयत्न त्या ठिकाणचा आहे. Maharashtra मध्ये, देशामध्ये या शहराची ओळख निर्माण होईल असं काम आमच्या सगळे शिलेदार आणि मी या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून माझं विनम्र आव्हान आहे की येणाऱ्या तीस तारखेला कोणाला कुठेही क्रॉस करायचं काम पडणार नाही आहे. तीसच्या तीस धनुष्यबाण म्हणजे एका प्रभागाला तीन धनुष्यबाण, दोन खाली मारायचे आहेत आणि वरचा धनुष्यबाण आपल्याला अध्यक्षपदाचा मारायचा आहे. त्याच्यामुळे कुठेही क्रॉस करण्याची गरज नाही आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे की बुलढाण्याच्या विकासाकरता आपण आपले अमूल्य मतं आमच्या शिवसेनेच्या उमेदवाराला द्यावा, ही माझी विनंती आहे.